नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मीक कराड आता पुणे कनेक्शन समोर आले. आता कारण याच वाल्मीक कराडच्या दोन्ही पत्नीच्या नावे पुणे पिंपरी चिंचवडमध्ये कोट्यावधीची संपत्ती आहे. यातील काही संपत्ती खरेदी करण्यात पुण्याच्या भाजप नेत्यांना मदत केल्याचे सीआयडीला संशय आहे. हा भाजप नेता कोण आणि पुणे कनेक्शन काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. धनंजय मुंडेचं पान ज्यांच्याशिवाय हलत नाही तो वाल्मीक कराड एकतीस डिसेंबरला पुण्यात सीआयडी कार्यालयात शरण आला. त्याआधी वाल्मीक कराड त्यांची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवकडे राहत असल्याची चर्चा आहे. सध्या वाल्मीक कराड सीआयडी कोठडीत असून त्यांची चौकशी होत आहे. याशिवाय वाल्मिकशी संबंधित सर्व म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक पदाधिकारी त्यांची दुसरी पत्नी ज्योती जाधवशीही सीआयडीने चौकशी केली आहे. आता याच प्रकरणी सीआयडीनं पुण्यातील माजी नगरसेवक आणि भाजप नेते दत्ता खाडे यांची चौकशी केली आहे. आधी सांगितल्याप्रमाणे वाल्मीक कराडची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे वाल्मीक कराडनं पुण्यात जागा खरेदी केली. दत्ता खाडेच्या मध्यस्थीने हा व्यवहार झाल्याचा संशय सीआयडीला आहे. याच पार्श्वभूमीवर खाडेची चौकशी केल्याची माहिती आहे. आणि वाल्मीक कराडने पुण्यातील महा महाविद्यालयासमोर उभ्या राहत असलेल्या इमारतीची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे दोन ऑफिस स्पेस खरेदी केला आहे. त्याचबरोबर दत्ता खाडे आणि वाल्मीक कराड यांचे संबंध जुने आहेत. खाडे हे गोपीनाथ मुंडे असल्यापासूनचे वाल्मीक कराडला ओळखत आहे. त्याचबरोबर चौकशी पूर्ण होताच दत्ता खाडे बीडहून पुण्याकडे रवाना झाले. पुण्यातील आल्यानंतर दत्ता खाडे या प्रकरणी काय माहिती देतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.